प्रसिद्ध अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी निधन झाले. त्या स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजीची भूमिका साकारत होत्या व प्रेक्षकांच्या मनात त्यांनी एक वेगळीच जागा निर्माण केली होती. वयाच्या अडुसष्टव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पश्चात त्यांची मुलगी तेजस्विनी पंडित व पौर्णिमा पंडित असा त्यांचा परिवार आहे. ज्योती चांदेकर यांची प्रकृती काही दिवसांपासून खालावली होती. त्यांच्यावर मणक्याची शस्त्रक्रिया झाली होती, तसेच गुडघ्याचेही ऑपरेशन झाले होते व त्यांना पित्ताशय व अनेक आरोग्य समस्या होत्या. यामुळे त्यांची तब्येत खालावली होती व त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. परंतु तीन ते चार दिवसांपूर्वी त्यांची तब्येत अचानकच बिघडली व त्यांनी अखेर साथ सोडली. ज्योती चांदेकर यांचे निधन झाल्यामुळे चाहत्यांमध्ये प्रचंड शोककळा पसरली आहे.